गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणींनो. काय चाललंय बाय? झालंय का नाही चहा पाणी? हा, चला चला चला, तुझ्या संगीताचं चाललंय मस्तपैकी सकाळी सकाळी इकडे नाश्ता करणं. आज नाश्त्यामध्ये काय आहे? तर आज नाश्त्यामध्ये करणार आहे मस्त अंड्याची चटणी. आणि झालंय असं अंड्याची चटणी काम केली तुम्हाला सांगते. रात्री आहे ना भाजी केली होती बटाट्याची बरं का, बटाट्याची भाजी केली होती रात्री. दाखवते तुम्हाला इकडची बटाट्याची भाजी केली होती. तर काय काय माहिती का, बटाट्याची भाजी कोणीच खाल्ली नाही. इथं कसं आहे माहिती आहे का, त्यांना चांगलं लागतंय लेकराला पण आणि तुमच्या दाजीला पण. मी तर कसं पण खाते येडं वाकडं, तसं पण मला मटण लागतं होय. तर मग भाजी तशीच पडली बटाट्याची. मग म्हणलं आता कसं आहे माहिती आहे का, अंड्याची चटणी केली की मग तोंडी लावायला अंड्याची चटणी सोबत बटाट्याची भाजी. रात्रीच्या चपात्या पण तशाच पडल्यात. मग आता फक्त भात टाकायचा आहे आणि मग झालं. आज वडा टाकायचा आहे थोडा, दोन किलोचा वडा टाकायचा आहे आज. म्हणून आवरा आवरी चालली लवकर लवकर. तर आज शेवाळ्या आहेत ना, तुम्हाला शेवाळ्या दाखवीन मी. बघू शकताय मस्तपैकी आपली झाली. मी याच्यात टाकले कांदा, चार कांदे टाकलेत, दोन टमाटे टाकलेत, कोथिंबीर टाकली, मीठ टाकले, हळदी टाकली आणि आपलं घरचं लाल तिखट टाकले, जे आपण मसाला आपल्या भाजीला वापरतो ती एक कांदा लसण हे टाकलाय काय मसाल्याचा चमचा. तुम्ही म्हणता संगीता कांदा लसण काय आहे, तर कांदा लसण त्याच्यामध्ये अद्रक लसण असतंय. मग आपल्याला अद्रक लसण ठेचायची गरज नाही. या मस्तपैकी आज चटणी केली आहे, छानपैकी झाली खायला. टमाटे टाकायला विसरू नका. तरी पण सगळ्यांनी लाईक फॉलो शेअर करायला विसरू नका भावंड बहिणो. आणि इंस्टाग्रामचे अकाउंट आहे आपलं संगीता गायकवाड सतरा, इंस्टाग्रामचं, फेसबुकचं आहे संगीता गायकवाड ब्लॉग, मोजचं पण आहे संगीता गायकवाड सतरा, आणि दाजीचं आहे अंकुश गायकवाड एकशे बहात्तर. तर दाजी चॅनलला पण सपोर्ट करा सगळ्या जणांनी.